Rohit Sharma ने कसोटी निवृत्ती घेतल्यानंतर अवघ्या काही दिवसातच विराट कोहलीने कसोटीला अलविदा केल्यानं चाहत्यांच्या काळजाचा ठोकाच चुकला. रोको अर्थात रोहित कोहली विना भारतीय संघाला कसोटी खेळताना पाहणे एक वेगळेच आव्हान असणार आहे. या दोन दिग्गजांच्या अनुपस्थितीत टीम इंडियाच्या खेळाडूंची इंग्लंड दौऱ्यात एक अग्निपरीक्षाच असेल. विराटची कसोटी कारकीर्द अगदी त्याच्या नावाला साजेशी अशीच होती. त्याची संघातील उपस्थितीच विरोधी संघाला धडकी भरवायला पुरेशी असायची. त्याचा मैदानावरचा वावर आणि अनुभवाचा फायदा घेत संघाने अनेकदा कठीण परिस्थितीतही विजय मिळवला होता. त्याच्याकडे पाहून टीम इंडियाची यंग ब्रिगेड विरोधकांच्या नाकी नऊ आणायला मागे पुढे पाहत नव्हती. आता मात्र त्याची अनुपस्थिती संघाला बोचणार आहे. चला तर विराटच्या 14 वर्षाच्या कसोटी कारकिर्दीवर एक नजर टाकूयात. विराटने 123 कसोटी सामन्यात 9230 धावा केल्या. दरम्यान त्याची सरासरी 46.85 एवढी होती. 30 शतके आणि 31 अर्धशतके समाविष्ट आहेत. त्याच्या आक्रमक शैलीने आणि फिटनेसने संघाला नवी उंची दिली. ऑस्ट्रेलिया, इंग्लंडसारख्या देशात त्याने महत्त्वपूर्ण खेळी केल्या. क्षेत्ररक्षणातही तो उत्कृष्ट आहे. कसोटी क्रिकेटमधील त्याची सातत्यपूर्ण कामगिरी आणि नेतृत्वाने त्याला आधुनिक क्रिकेटमधील एक दिग्गज बनवलं आहे. विराटने कर्णधार म्हणून भारतासाठी तब्बल 20 शतके ठोकली आहेत. कर्णधार म्हणून 68 सामन्यात त्यांनी 40 विजय देखील मिळवले आहेत, जे भारतासाठी विक्रमी आहेत. त्याची सर्वोच्च वैयक्तिक धावसंख्या नाबाद 254 एवढी आहे, जी 2019मध्ये दक्षिण आफ्रिकेविरुद्ध झाली होती. ऑस्ट्रेलियाचा माजी दिग्गज क्रिकेटपटू ग्रेग चॅपेल नंतर कसोटीच्या पहिल्याच सामन्यात दुहेरी शतक करणारा Virat Kohli दुसरा क्रिकेटपटू आहे. शतकांचा पाऊस पाडणाऱ्या विराटने त्याचे पहिले कसोटी शतक 2011मध्ये ऑस्ट्रेलियाविरुद्ध ॲडिलेड येथे केले होते. त्याने ऑस्ट्रेलियाविरुद्ध 9, दक्षिण आफ्रिकेविरुद्ध 3, इंग्लंड विरुद्ध 5, वेस्ट इंडिज विरुद्ध 3, न्यूझीलंड विरुद्ध 3 आणि श्रीलंकेविरुद्ध 5 तसेच बांगलादेश विरुद्ध 2 शतके केली आहेत. विराट कोहलीने कसोटी क्रिकेटला खऱ्या अर्थाने जिवंत केलं होतं. त्यामुळे विराट कोहलीने आताच निवृत्ती घेऊ नये अशी चाहत्यांची भावना होती. BCCIने देखील याबाबत विराटच्या मनधरणीचा प्रयत्न केला होता, पण विराटने निवृत्ती घेतलीच. विराट आणि Rohit Sharma च्या अनुपस्थितीत आगामी इंग्लंड दौऱ्यात भारतीय संघाची कसोटी लागणार आहे एवढं नक्की. विराटच्या कसोटी कारकिर्दीबद्दल आणि त्याने घेतलेल्या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यातले जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.